नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
अध्यक्ष महोदय, माझ्या नांदेड जिल्ह्यातील देगलूर बिलोली हा माझा मतदारसंघ. हा मतदारसंघ तेलंगणा व कर्नाटक या राज्याच्या सीमेवर वसलेला आहे. त्या ठिकाणी यामुळेच प्रवाशांची त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ये जा असते. माझ्या मतदारसंघातील बस आगारांमध्ये 50 बसेसपैकी 10 बसेस तर अध्यक्ष महोदय त्या भंगार अवस्थेत आहेत. या बसेस नादुरुस्त आहेत. मी स्वतः त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय बस स्थानकांची त्या ठिकाणी पाहणी करून आलो आणि मला एवढी त्या ठिकाणी गंभीर अवस्था अशी वाटली. त्यामुळे शाळेतील विद्यार्थी असतील, नागरिक असतील, तसंच ज्येष्ठ नागरिक असतील, यांना नेहमीच या गोष्टीचा त्रास सहन करावा लागत आहे. तसेच अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात अपेक्षित संख्येने त्या ठिकाणी बसेस नाही आहेत. बसेसची संख्या सुद्धा त्या ठिकाणी कमी आहे. नवीन बसेस उपलब्ध करून देण्याकरिता मी लेखी निवेदनाद्वारे वारंवार अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मागणी केलेली आहे, परंतु अजूनही बस उपलब्ध त्या ठिकाणी होत नाहीयेत. माझी तरी आपल्या मार्फत मंत्री महोदयांना विनंती आहे की देगलूर येथील ST आगारामध्ये किमान 20 ते 25 नवीन बसेस उपलब्ध करून द्याव्यात. तसेच देगलूर व बिलोली येथील नवीन व जुन्या बसस्थानकाकरिता जो निधी उपलब्ध करून असून सुद्धा कंत्राटदार हा आजपर्यंत कामाची सुरुवात न केल्यामुळे त्यांचा नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. अशा कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकून बस स्थानकाचे काम इतर कोणाला तरी देऊन अध्यक्ष महोदय ते काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे. अध्यक्ष महोदय, थोडा वेळ.